नमस्कार, Secret Chef_Nandini या यूट्यूब चॅनलवरती आज आपण गौरी गणपती स्पेशल चकलीची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी मिक्सर जार घेतलाय.
याच्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे. तर हे जे पोहे आहेत ते आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायचे. तर आपल्या पोह्यांची पावडर तयार झाली आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी फुटाणे घ्यायचे. एक वाटी पोहे असतील तर अर्धी वाटी आपल्याला फुटाणे घ्यायचे, त्याची पण आपल्याला बारीक पावडर बनवून घ्यायची. तर आपली ही पावडर बनवून झालेली आहे. आता आपण ही जी पावडर आहे ती आता चाळून घेऊया. तर इथे मी चाळणी घेतली आणि चाळणीने हे जे आपली पावडर बनवली होती ना ती आपण चाळून घेऊया. ही पीठ आपलं चाळूनच घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जर एखादा तुकडा राहिलेला असला तर आपली चकली तुटेल, म्हणून आपल्याला हे पीठ जे आहे ते चाळूनच घ्यायचे. तर हे पहा असं मी चाळून घेतले. याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं काळं राहिलेलंच आहे, फुटाण्यांचं वगैरे राहतच. तर आता आपण आता पुढची तयारी करूया. तर इथे आपल्याला 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे 1.5 वाटी. तर चला मी इथे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेते. हे पहा एक वाटी घेतली अगोदर, अर्धी वाटी परत घेते. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घ्यायचे. आता याच्यामध्येच आपल्याला 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा तुम्ही हातावर क्रश करून घालू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचे. याच्यामध्येच आपल्याला आता अर्धा चमचा हिंग घ्यायचे. आता याच्यामध्येच आपल्याला राहिलेलं लाल तिखट जे राहिले आपल्याला तर ते घालून घ्यायचे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतले. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनाजिरा पावडर घेतली. आता आपल्याला हे जे आहे सगळं मिक्स करून घ्यायचे. पहिलं आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी आपल्याला तेल लागेल. मी अर्धी पळी तेल घेतले, ते आता गरम करून घेते. तेल आपल्याला एकदम कडकडीत घ्यायचे. तेलाचे मोहन जर घातलं ना तर आपली चकली अगदी कुरकुरीत होते, म्हणून आपल्याला तेल कडकडीत करून घ्यायचे. तर हे पहा आपलं तेल गरम होते. आपलं तेल कडक झालं हे पहा तुम्हाला दिसत असेल, असा धूर निघतोवर एवढं कडक करायचं तेल. तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि पिठावरती आपण घालून घेतले. आता मी हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करते. हाताने मिक्स करायचं नाही, हाताने मिक्स केलं तर तेल भाजेल हाताला, म्हणून आपल्याला अगोदर चमच्यानेच मिक्स करायचं आहे. आणि आता आपलं हे तेल थोडंसं थंड झालं आहे, आता मी हाताने मिक्स करून घेते. तर व्यवस्थित हे हाताने असं मिक्स करून घ्यायचं. रेसिपी अगदी नो फेल आहे. तुम्ही नवशिके पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही अजिबात रेसिपी चुकत नाही. तर हे पहा आपल्याला असं व्यवस्थित पीठ आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर जोपर्यंत असा आपला गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करायचे. असा पिठाचा गोळा बनला की समजायचं की आपलं पीठ झालेलं आहे. तर आता मी परत एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण इथे पाणी गरम करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली. याच्यामध्ये 2 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. ही जी वाटी आहे ती सगळं एकच प्रमाण आहे, याच वाटीचं प्रमाण मी घेतले. अगोदर जे प्रमाण दाखवले ते पण याच वाटीचं आहे. तर आपल्याला एवढ्या पिठासाठी 2 वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे. तर आपण हे जे पाणी ठेवले ते आता उकळून घेऊया. पाणी थंड घालायचं नाही, थंड घातलं तर आपली चकली कुरकुरीत होणार नाहीये. तर हे पहा आपलं पाणी उकळलंय. आता मी गॅस बंद करते.
आता मी गॅस बंद केला आहे आणि आता आपलं जे उकळलेलं पाणी आहे ते आपण आता थोडं थोडं करून या पिठावरती घालून घेऊया. पाणी घालताना एकदम नाही घालायचं, कारण तांदळावर असतं, तांदूळ कधी कधी जास्त पाणी पण ओढतो, म्हणून आपल्याला लागेल असंच पाणी घालायचं. पण हे प्रमाण जे आहे ते व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे. तर आता मी अर्धं पाणी घातले आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. मिक्स करताना चमच्यानेच करायचं, कारण ते उकळलेलं पाणी आहे. हे पहा राहिलेलं पाणी आता मी परत ॲड करते. एकदम पाणी घातलं ना तर पातळ पण होऊ शकतं, म्हणून आपल्याला थोडं थोडं करून पाणी घ्यायचे. तरी आता मी परत थोडंसं पाणी घेतले आणि परत आपल्याला हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे. चमचा तुम्ही मोठा घेतला तरी चालेल, हा मी छोटाच पोहे खायचा चमचा घेतलेला आहे. आता मी हे हाताने ह्या चमच्यानेच असं व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेते. पहा वाफ निघलेले तुम्हाला दिसत असेल किती गरम पाणी आहे. हे पहा थोडं मला घट्ट वाटतंय, म्हणून मी राहिलेलं सगळं पाणी घालून घेणार आहे. अगदी परफेक्ट पाणी झालेलं आहे आपलं. आणि हे चमच्यानेच व्यवस्थित आपलं पीठ कुठे राहिलं नाही पाहिजे, पिठाला सगळं पाणी लागलं पाहिजे, एवढं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. मिक्स करताना थोडी काळजी घ्यायची, पांढरे पीठ जर राहिलं ना तर आपली चकली चांगली होणार नाही, म्हणून एकदा व्यवस्थित सगळं खालचं पीठ जे आहे ते कोरडं राहिलं नाही पाहिजे. तर आपलं आता हे व्यवस्थित मिक्स झाले. मी थोडंसं हाताने गरम आहे पण थोडंसं चमच्याला चिकटलेलं आहे ते काढून घेते. आणि आता आपण हे झाकण ठेवून एक 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. 7-8 मिनटं ठेवलं तरी चालेल, पण मी 10 मिनटं ठेवलेलं आहे. तर हे पहा असं 10 मिनिटांनंतर आपलं पीठ थंड झालं आहे आणि हाताने व्यवस्थित मी आता गोळा मळून घेते. तोपर्यंत इथे तेल पण तापायला ठेवलं आहे. तुम्हाला दिसत असेल मी दोन्ही पण सोबत काम चालू केले म्हणून हे असं दिसते. तर आता मी हाताने व्यवस्थित गोळा बनवून घेते. पीठ मळताना थोडंसं मेहनत घ्यायची, कारण पीठ जर व्यवस्थित मळलं नाही गेलं तर आपली चकली तुटू शकते. तर मी आता हे पीठ व्यवस्थित मळून घेतले आणि इथे आपल्या प्लेटला मी तेल लावून घेते. आपल्याला या प्लेटमध्ये चकल्या पाडायच्या आहे. तर आता हा एक गोळा घेतला आहे, तो हातावरती परत चोळून घ्यायचा. पीठ जेवढं तुम्ही चोळाल ना तेवढी पिठाला चिकनाई जास्त येते, कारण पोह्यांना पण चिकटपणा नसतो आणि तांदळाच्या पिठाला पण चिकटपणा नसतो, म्हणून थोडंसं पीठ असं हाताने जास्त चोळून घ्यायचं. तर इथे आता मी चकलीच्या यंत्रामध्ये चकलीचं पीठ घालून घेतले आणि आता हे चकल्या पाडून घेते. तर हे पहा किती भारी चकल्या निघत आहेत. चकलीचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा करू शकता. हे एक शेवटचं जे आहे ते असं चिकटवून घ्यायचं, म्हणजे ते तेलात टाकल्यावर सुटणार नाहीये. मी आता सगळ्या चकल्या पाडून घेते. प्लेटमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी आता पाडून घेणार आहे. हे पहा असं थोडंसं जरी वाकडं तिकडं झालं तरी तुटू शकतात. तर आता आपलं तेलही तापलंय, चकल्याही झाल्या आहेत. आता मी या चकल्या तळून घेते.
तळायला घेताना तुम्ही डायरेक्ट पेपरवरती जरी काढल्या, पेपरवरती काढल्या तर अगदी सोपं जातं, किंवा अशा प्लेटमध्ये जर काढल्या तर अशा चमच्यावरती घ्यायच्या आणि मग तेलात सोडायच्या, म्हणजे आपल्याला पण इझी जातं टाकायला आणि ते तुटत पण नाहीत. तर आता आपण ह्या चकल्या एकदम मंद गॅसवरती आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. चकली तळताना अजिबात फुल गॅस करायचा नाही, मोठा गॅस केला तर चकली वातड होते आणि पटकन वरची बाजू भाजते, तळते आणि आतली बाजू तळल्या जात नाही, म्हणून ही नंतर चकली वातड होते. म्हणून चकली तळताना एक लक्षात ठेवायचं की बारीक गॅसवरती चकली तळायची. चकली हे पावसाळा जरी असेल तरी तुम्ही जर पेपरमध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये जर ठेवली ना तरी आहे अशी आठवडाभर चकली राहते आपली. तर हे पहा असे मी लालसर होऊस तोपर्यंत तळून घेतलेली आहे. आता मी मोठ्या झाऱ्यावरती काढून घेते, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपलं निघून जाईल. बघा तुम्हाला दिसत असेल किती कुरकुरीत आणि कशा दिसत आहेत त्या. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. आपलं तेल नितळलं आहे, आता हे काढून घेते. तुम्हाला प्लेटला पण दिसत असेल अजिबात तेल ओढत नाही त्या चकल्या. आता मी राहिलेल्या सगळ्या चकल्या तळून घेते. तर आपले गौरी गणपती स्पेशल तांदळाच्या पिठाची आणि पोह्यांची चकली तयार झालेली आहे. ना भाजणीचं टेन्शन ना दळून आणायचं टेन्शन, ही घरच्या घरी 2 ते 3 साहित्यात फक्त आपली चकली तयार होते. तर पहा तुम्हाला मी असे तोडून दाखवते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली चकली झालेली आहे. तर रेसिपी अगदी नो फेल आहे, नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये.